नमस्कार, कुक विथ शीतलमध्ये आपले मनापासून स्वागत. आजच्या भागात आपण बघणार आहोत सोयाबीनपासून घरच्या घरी पनीर कसे बनवायचे. याला टोफू असे देखील म्हणतात. अगदी सोप्या पद्धतीने पांढरे शुभ्र दिसायला दुधाच्या पनीरसारखेच सोयाबीन पासून पनीर कसे बनवायचे, चला बघूया. आपल्याला सोयाबीन घ्यायचे आहे. माझ्याकडे सोयाबीनची डाळ उपलब्ध आहे, त्यामुळे इथे मी डाळ वापरत आहे. तुम्ही या पद्धतीने अख्खी सोयाबीन देखील वापरू शकता. आता आपल्याला ही डाळ दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने छान धुवून घ्यायची आहे. आपली डाळ छान दोन तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता याला रात्रभरासाठी पाणी घालून छान भिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली डाळ छान भिजली गेली आहे. आता सुरुवातीला आपण यातील पाणी गाळून घेऊ. आता यामध्ये नवीन दुसरे पाणी घालून आपल्याला ही डाळ हाताने अशी छान कुस्करून घ्यायची आहे, जेणेकरून डाळीवरती असलेले साल सहजरित्या निघून जाईल. अख्खी सोयाबीन असतील तरी देखील तुम्ही ही स्टेप याच पद्धतीने करून घ्यायची आहे. हाताने छान सोयाबीन फुटेपर्यंत आपल्याला कुस्करून घ्यायची आहे, जेणेकरून सहजरित्या वरची साल निघून जाईल. आता आपल्याला दोन तीन वेळा असे हीच प्रक्रिया करायची आहे. आता त्यातील पाणी पूर्ण नितळून घेऊन आपल्याला ही डाळ एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडेसे पाणी ॲड करू व छान मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. मी इथे याची छान बारीक पेस्ट बनवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता आपल्याला ही एका कपड्याच्या सहाय्याने गाळून घ्यायची आहे. या स्टेपसाठी थोडा वेळ लागतो, पण आपले पनीर छान तयार होते. आपल्याला याला चमच्याने एकसारखे हलवून घ्यायचे आहे, ज्यामुळे यातील दूध नितळून दूध नितळेल.
अगदी याच पद्धतीने आपल्याला चमच्याने एकसारखे हलवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी खाली उकडीची चाळण घेतली आहे व त्याच साईजचे खाली भांडे घेतले आहे, ज्यामुळे दूध नितळून खाली एका भांड्यामध्ये साठेल. आता यामध्ये आपल्याला थोडे पाणी ॲड करून याला पुन्हा हलवून घ्यायचे आहे. आता आपल्याला याला हाताने छान गाळून घ्यायचे आहे. अगदी याच पद्धतीने आपल्याला यापासून दूध काढून घ्यायचे आहे. अगदी सहजरित्या आपले दूध निघत आहे. याच पद्धतीने बाकीची पेज देखील मी गाळून घेणार आहे. मी हे दूध एका मोठ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेतले आहे. आता आपल्याला हे गॅसवरती ठेवायचे आहे. इथे मी हे दूध गरम करायला ठेवले आहे. आता जशी आपण दुधापासून पनीर काढताना प्रोसेस करतो, अगदी सेम प्रोसेस करायची आहे. दूध आपण इथे छान हलवून घेऊ. आपल्याला थोड्या वेळासाठी हे छान हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून खाली दूध चिकटून बसणार नाही किंवा करपणार नाही. एक थोड्या वेळासाठी दूध आपण असेच गरम करून घेणार आहोत. दूध आपले छान गरम झाले आहे. आता यामध्ये मी व्हिनेगर व पाणी यांचे सोल्युशन करून ठेवले आहे, ते यामध्ये घालायचे आहे. तुम्ही इथे लिंबाच्या रसाचा वापर देखील करू शकता. आता आपल्याला याला एकसारखे हलवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता लगेचच आपले दूध फुटायला सुरुवात झाली आहे. एक पाच मिनिटे आपण असेच एकसारखे हलवून घेऊ. यामुळे आपले दूध खाली चिकटून बसणार नाही.
तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपले दूध फुटले आहे. अजून एक पाच मिनटं आपल्याला असेच गॅसवरती ठेवायचे आहे. आपले दूध फाट फुटले आहे. आता आपल्याला हे पूर्ण थंड करून घ्यायचे आहे. अगदी या पद्धतीने त्याचा गोळा तयार होतो, जसे आपण दुधापासून पनीर करताना होतो तसाच. आता आपल्याला हे एका कपड्याच्या साहाय्याने गाळून घ्यायचे आहे. आपल्या शक्य आपल्याला शक्य होईल तितके यातील पाणी काढून घ्यायचे आहे. आता आपल्याला याच्यावरती वजन ठेवून एक दोन ते तीन तासासाठी ठेवून द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता तीन तासानंतर आपले पनीर अगदी छान घट्ट मऊसूद तयार झाले आहे. तुम्ही बघू शकता किती पांढरे शुभ्र अगदी मार्केटसारखे पनीर तयार झाले आहे. आता मी तुम्हाला याचे पीसेस करून दाखवते. बघू शकता अगदी परफेक्ट पनीर तयार झाले आहे. तुम्हाला हवा त्या साईजनुसार व हव्या त्या शेपमध्ये याचे पीस करून घ्यायचे आहेत. पनीर चिरताना अजिबात पनीर फुटत नाही, म्हणजे आपले पनीर परफेक्ट तयार झाले आहे. याच पद्धतीने मी सगळे पनीर छान कट करून घेतले आहे. अगदी मऊसूद व मार्केटसारखे मार्केटसारखे पनीर घरच्या घरी तयार झाले आहे. अगदी सोप्या पद्धतीने सोयाबीनपासून पनीर recipe आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या पुन्हा भेटू पुढच्या भागात. धन्यवाद.